रस्ता ब्लॉक नाही करू शकता ना तसं.
काय आम्हाला अटक करा. हा?
काय आता काय करायचं म्हणजे तुम्हाला सहकार्य आहे आमचं, तुम्हाला काय त्रास आहे का?
तुम्ही शब्द देता, ऐकून घ्या.
नाही, आमचं तुमचं काही नाही आहे.
तुम्हालाही
नाही, 100% मान्य आम्हाला.
हे पब्लिक आता एवढ्या गाड्या
नाही नाही, बरोबर आहे ना.
कसं आहे साहेब,
तुम्ही
थांबलंय.
अहो कसं त्यांना कळणार ना की नेमकं आम्ही काय करायचं सांगा तुम्ही.
किती वेळानं आले? आम्ही रस्ता किती वेळा अडवला? आम्ही 12 वाजता अडवलाय, आता वाजले 3:30 4:30 झाले.
तिथं मारायला ती काय करायचं त्याला?
तुम्ही आता आले. ते आमचा माणूस मरायला, त्याचं काय करू आम्ही?
बरोबर आहे. आता काय भरपूर अँब्युलन्सेस पण आहे पाठीमागे.
काय नाही,
एक
लाख मराठा, लाख मराठा.
आमच्या माणसापेक्षा मोठा नाहीये
ॲम्ब्युलन्स, स्कूल बस एकही अडवलं नाही. पेशंट असेल गाडीतला तो सुद्धा सोडलाय.
पब्लिकला काय करायचं?
पब्लिकला काय करायचं म्हणजे आता दोष काय म्हणजे आज त्यांना मला सांगा, ते वरडल्याशिवाय कळणार आहे का त्यांना?
पब्लिक ना. लावा ना फोन, तुम्ही वरिष्ठांना फोन लावा.
आज पुढाऱ्याला कधी कळणार आहे?
नाही, ते बरोबर आहे.
आमचं वरण कधी कळणार तुम्हाला? तुमचा आमचा काय संबंध आहे का साहेब?
नाही, हायवे वे
अहो जागा कशी चुकीची मला सांगा,
नाही नाही,
ब्लॉक नाही करू शकता.
कुठं म्हणजे कुठं येऊन बसायचं आम्ही?
ऐका ना, अटक करा ना
नाही, वे
हा नेमकं कुठं काय म्हणजे काय करायचं तुम्ही सांगा पद्धतशीर, आम्ही ते तुमचा मार्ग करू.
आम्हाला साहेब.
तुम्ही बसा.
कुलकर्णी साहेब ऐका, मी तुम्हाला पाया पडतो, ऐकून घ्या.
तुम्ही सांगा आम्हाला काय करायचं, फक्त सांगा म्हणजे आम्हाला.
इथे काय हे नाही करू शकता इकडं.
आम्ही कोणालाही त्रास दिला नाही, आम्ही
हे रस्ते वगैरे अडवू नाही शकता. हे तर तुम्ही अगर ते शिवाजी चौक मध्ये बसले होते, ते तिकडे सांगितले तर बसा.
पाठवून दिल्या. मग आम्ही इथं अडवलं म्हणजे काय फरक पडला?
अहो कुठं तरी म्हणजे काय कायद्याला
आम्ही
हायवे, हे हायवे आहे
मला
ऐकून घ्या ना, असू द्या ना सर, सर असू द्या, मलाही नियम माहित आहेत, ऐकून घ्या.
बॉस, हायवे आहे. बरोबर आहे.
मी काय ऐकून घ्या, मी सांगतोय.
नेमकं म्हणजे काय करायचं सांगा तुम्ही.
इकडे नाही बसू शकता तुम्ही. काय कुठं निर्देशन करायचं, काय करायचं, कलेक्टर ऑफिस समोर बसा.
निदर्शन काय निदर्शन करू, हा पडू द्या ना, काय फरक
महाराष्ट्र बंद पडू देत ना सर, काय अडचण नाही.
तसं नाही,
पडलाय? ए एक मराठा
आमचं म्हणणं गृहमंत्रालय कळू द्या ना.
तुम्ही कुठं तरी
का
ते तुमचं सगळ्याकडे चालू आहे चर्चा,
मला सांगा.
हो, मग असू ना सर.
मध्ये
कुठं आहे
इकडं माणूस आमचा मारायला, काय करायचं
चालू आहे.
कुठली चर्चा?
त्याला?
ठीक आहे, तुम्ही बसा बसा.
ए गाड्या जाणार नाहीत रे.